<clears throat> चला पुन्हा एकदा गुड इव्हनिंग. एका झाकण झुल्याच्या चुकीमुळे आपला कार्यक्रम वाचला ना बाळांनो. त्याला ब्लॉक करायला गेलो, मीच ब्लॉक होऊन गेलो, बरोबर आहे. तर जगात संकट बी यायला पाहिजे, तुम्हाला माहित आहे जगात संकट महत्वाचे येतं, बरोबर आहे. ओके चला बघा, लक्ष द्या आता. महत्वाची गोष्ट आहे, आपण इथं थांबलो होतो. एका डोकं तोंड्याच्या चुकामुळे बायका किती बायका, मला शंभर बायका येतात, कृष्णानंतर बायात नंबर लागते, हा बरोबर आहे. तर ते महेश चुकलं होतं, ओके. ते क्लिक करायचं राईट तर लेफ्टच झालं, लेफ्ट करायचं राईट झालं, कार्यक्रम वाचला ना आपला. जगात संकट बी यायला पाहिजेत ना, आपल्याला कळतंय. ओके चला बघा, लक्ष द्या. या ठिकाणी काय होतं मग, तर महत्वाची गोष्ट राष्ट्रपती हे उत्तर आहे. काय उत्तर आहे? राष्ट्रपती हे उत्तर आहे. आपण इथपर्यंत पाहिलेलं होतं. ओके चला लिंक पटापटा शेअर करा. हो ना, जगात संकटाला येत ना गोपाल, हे का ना, तुझ्या मिळत लागे ना. बघा नेक्स्ट बघा प्रश्न काय विचारलाय. ग्रामपंचायती मतदानाच्या ठिकाणी निवडणूक कर्मचारी यांनी प्रचार केल्यास तो अपराध ठरवून अशा वेळेस संबंधित कर्मचाऱ्यांना किती शिक्षा, कर्मचाऱ्यांना शिक्षेचे स्वरूप काय आहे? दोनशे पन्नास रुपये दंड, तीन महिन्याचा कारावास, सहा महिने कारावास, एक वर्ष किंवा पाचशे रुपयापर्यंतचा दंड. सांगा बरं रे, पटापट बोलत चला, लिंक शेअर करत चला, पटापट बोलत चला. काय उत्तर आहे त्याचं? खन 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 बोलत राहायचंय. ओके हा बाळांनो, मतदार केंद्रावर कोणीही बी गैरवर्तणूक गैरवर्तणूक केली त्याला दंड किती आहे? तर त्याला दंड आहे दोनशे पन्नास रुपये, बरोबर आहे. गैरवर्तणूक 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 म्हणजे मतदानाला उघडाच आला, बरोबर आहे. मतदान करायला त्या तोंडावर थुकला किंवा कर्मचारी तोंडावर थुकला, असं गैरवर्तणूक केली काय उत्तर आहे त्याला? तर तीनशे पन्नास रुपये दंड. ओके, आणि तीन महिन्याचा कारावास कधीचा बाळांनो माहिती आहे का? तर मतदानाची गुप्तता भंग केली, बरोबर आहे. कानात जाऊन सांगितलं बा घड्याळीला हाना, पंजाला हाना, बरोबर. गुप्तता भंग केली तर तीन महिन्याची कारावास आहे त्याला. किती महिने? तीन महिने. मतदानाची गुप्तता भंग केली तर काय, तर मतदानाची, बरोबर आहे, काय केली तर गुप्तता भंग केली तर काय उत्तर बाळांनो त्याला काय भेटतं? तर तीन महिन्याचं काय तर कारावास आहे, बरोबर. सहा महिन्याचा कारावास कधी बघण्या माहिती आहे का? तर मतदानाच्या ठिकाणी एखाद्या झाकण झुल्याने काय एखाद्या कर्मचाऱ्याने प्रचार केला, काय तर बघा मतदान, बरोबर, मतदानाच्या दिवशी काय केलं, मतदाना दिवशी एखाद्या कर्मचाऱ्याने, कुणी तर कर्मचाऱ्यांनी काय केला तर प्रचार केला, प्रचार तर काय म्हणणार त्याला तर सहा महिन्याचा कारावास आहे. काय म्हणाल ते, ग्रामपंचायत मतदान दिवशी निवडणूक कर्मचारी यांनी प्रचार केल्यास तो किती अपराध ठरू शकतो, किती तर सहा महिन्याचा कारावास असू शकतो त्याला. किती महिन्याचा बाळांनो? सहा महिन्याचा कारावास असू शकतो. आणि महत्वाची गोष्ट आहे बाळांनो, काय म्हणताय बाळांनो बघा लक्ष द्या. हा निवडणुकी निवडणूक कर्तव्याचा भंग केला एखाद्या निवडणूक कर्मचाऱ्याने त्याला पाचशे रुपये दंड आहे. काय आहे? निवडणूक कर्मचाऱ्याने निवडणुकीचा भंग केला, काय केला तर निवडणुकीचा, बरोबर, काय केला बाळांनो भंग केला, त्याला किती दंड आहे तर पाचशे रुपये दंड आहे त्याला. किती आहे? पाचशे. आणि महत्वाची गोष्ट लास्ट काय आपल्याला माहिती आहे का, तर मतदान केंद्रावर मतपत्रिका कपटाने हलवली, बरोबर, मतपत्रिका असते ते मतदान दाबायचं, तिथं जर काय हलवलं वगैरे, बरोबर, ते पाळली मशीन फोडली तर त्याला कमीत कमी एक वर्षापर्यंत सजा आणि पाचशे रुपये काय त्याला दंड आहे. किती वर्षाचा आहे? पाचशे रुपयाचा त्याला दंड आहे. कळालं का? हे बी तुला माहित असणं गरजेचं आहे, नाही तर कार्यक्रम अवघड आहे. आणि सगळ्यात भारी मतदान हेच गावाकडलं बापा, तिकडं चार बकरे, तिकडं चार ठोकरे, इकडं चार तोडले, दारूच्या बाटल्या, निषेध नाही ना. विषय असतं का बाबा? सगळ्यात मजा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला बाबा बाबा आम्ही उभा केलो होतो पॅनल आणि माझ्या एका चुकीमुळे अख्ख्या पॅनलच पडलं होतं. बरं, आपल्या एका चुकीमुळे अख्ख्या पॅनलच पाडून टाकलं होतं मॅच. हा कायला कलम कलम नसतं याला, दंड असतं. अनु म्हणजे कलमाचं उपकलम असू शकतं, ह्या कलमाचा भंग करायचा कलम चाळीस अंतर्गत असू शकतं, पण प्रा एक्झॅक्टली कलम नाही विचारणार. हा हा अस्वजित आता आले का? सगळे ते इथंच आहेत, कुठं होते तुम्ही? चला येस, कळाले का पटापट? पटापट लिंक शेअर करत चला, पटापट लिंक शेअर करत चला. बरं पहिल्यापासून आहेत का? असताना सगळे इथंच आहेत ना, तुमच्या जवळचे येसू निखिल इथंच आहेत. हा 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 येस. बघा नेक्स्ट प्रश्न काय विचारला म्हणून प्रश्न आहे, तालुका स्तरावर पिकांची आणेवारी ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तलाठी, तहसीलदार, नायब तहसीलदार का मंडळ अधिकारी? सांगा बरं, पिकांची काय आणेवारी म्हणजे त्याची तपासणी वगैरे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? सांगत चला, कोणाला आहे रे? म्हणून बघा, महाराष्ट्रात जमीन महसूल संहिता अस्तित्वात कधी आली माहिती आहे का? तर बावीस डिसेंबर. कधी? बावीस डिसेंबर एकोणावीसशे सहासष्ट ला. काय? जमीन महसूल संहिता. ओके, जमीन महसूल संहिता. ओके, कधी अस्तित्वात आली बाळांनो? तर बावीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट. आणि काय झालं बाळांनो, लक्ष द्यायचंय, याच्यामध्ये एक अधिनियम होता. कोणता अधिनियम होता? महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्ट. कधीचा? एकोणावीसशे सहासष्ट. कोणता आहे? महाराष्ट्र. कोणता आहे बाळांनो? महाराष्ट्र जमीन महसूल महसूल अधिनियम. ओके, अधिनियम कधीचा आहे? एकोणावीसशे सहासष्टचा. आणि कलम किती याच्यामध्ये? कलम सात, बरोबर आहे. या कलम सात नुसार प्रत्येक पिकांची पाहणी करण्याचा रब्बी आणि कोणतं रे बाळांनो? हंगामी. कोणतं? हंगामी. याची पाहणी करण्याचा अधिकार तालुका स्तरावर. कुठं? तालु तालुका स्तर जे असतं, काय असतं बाळांनो? म्हणजे तालुका लेवलला याच्यावर कोण असतं या ठिकाणी प्रमुख? तर महत्वाची गोष्ट जर पाहिली बाळांनो आपण, तालुका स्तरावर कोण असतं? तर तहसीलदार असतो. कोण असतो? तहसीलदार.
ओके, आणि तहसीलदारला सहाय्य करण्यासाठी कोण निवडला असतो? तर नायब तहसीलदार. कोण असतो? नायब तहसीलदार. ओके, तहसीलदार. मग तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की याचा अधिकार ठरवण्याचा कोणाला आहे? पटापटा सांगा चला, कोणाला असतो रे? खना खना बोलत चला, पटापटा पटापटा बोलत चला. काय उत्तर आहे त्याचं? काय उत्तर आहे? दोन नंबर तहसीलदार. उज्ज्वला, प्रतीक्षामध्ये दोन. बघूया आपण काय उत्तर आहे. पटापटा बोलत चला, बोलत राहा. काय उत्तर आहे रे? बोलत चला, पटापटा बोलत राहा. काय उत्तर आहे बाळांनो? काय उत्तर आहे? पटापटा बोलत चला, लिंक शेअर करत चला. पायल पवार तीन म्हणतंय. यस निशा, काय उत्तर आहे? पटापटा बोलत चला, बोलत चला. काय उत्तर आहे? खना खना बोलत चला. ओके, अगदी बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? तर महत्वाची गोष्ट तहसीलदार उत्तर आहे. काय बाळांनो? तहसीलदार, बरोबर आहे. बघा, जमीन महसूल संहिता कधी पारित करण्यात आली महाराष्ट्रामध्ये? तर बावीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्टला. आणि महत्वाची गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये जमीन महसूल अधिनियम कधी आला? एकोणीसशे सहासष्टला. आणि याच्यानुसार काय करण्यात आलं? कलम सात नुसार रब्बी आणि हंगामी पिकाची पाहणी करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तहसीलदार. आणि याला सहाय्य करण्याचा अधिकार कोण असतो? तर नायब तहसीलदार असतो. कळलं का? हा, सांगा. नाही, त्याचा कार्यक्रम झाला आता. आता ते कधीच कमेंट करू शकत नाही, संपला त्याचा कार्यक्रम, खेळ. तेवढं शिकलोच ना आता या दोन मिनिटात आपण काय केलं, ते बंद झालं त्याच्यामुळे कार्यक्रम झाला ना. आणि कधी कधी आयुष्यात थोडं बॅक येणं बी गरजेचं आहे, कारण आपण काही गोष्टी शिकतो. येस, कळालं का रे? पटापट बोलत चला. चला, ओके, क्लिअर. बघा, हा आता ते पाटील केव्हाच आयुष्यात कमेंट करतो, त्याचा संपला कार्यक्रमच आउट झाला, फिनिश. किती बी झट आता तो कार्यक्रम तुला कालपासून मी तळले, आता ते शिकलो मी कसं करतात ते. मला वाटत बा जाऊ द्या गोरगरीब पोरं आहेत, पण ते तुमचा कार्यक्रम अवघड आहे ना, चाळा चालेल त्याचा कार्यक्रम फिनिश. ओके, म्हणजे तू आमच्या चॅनलला फक्त बघत राहणार आता. ओके, बघा नेक्स्ट काय उत्तर आहे. मोबाईल एटीएम सुविधा देणारी पहिली भारतीय बँक खालीलपैकी कोणती आहे? मोबाईलवर एटीएम देणारी, सांगा बरं कोणती बँक आहे? Dena bank, Dena bank, central bank of India, आईच्या आईची आईची bank, I C I C I C bank, Punjab national bank. सांगा मला काय उत्तर आहे त्याचं? पटापट बोलत चला, काय उत्तर आहे रे? खरं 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 बोलत राहायचं. काय उत्तर आहे? हा, चाळाचं बोलला का कमेंट? आता मला ते शिकलोय कशी आउट करतात त्याला. आता पटापट बोलत चला, लिंक शेअर करा बाळांनो, लिंक शेअर करत चला. दोन म्हणाले सेंट्रल बँक ऑफ इंडिया, उत्तर चुकीचं आहे बाळांनो तुमचा. हा, मोबाईल एटीएम, एटीएम म्हणजे आपलं ते फोन पे फिन पे कार्यक्रम. ओके, काय उत्तर आहे रे? शीतल मॅडम म्हणतायत. शीतल मॅडम आज का नव्हत्या क्लासला आल्या? पूजा श्रीखंडे तीन म्हणतायत, आकांक्षा म्हणतायत देना बँक, चुकला आकांक्षा. बघा लक्ष द्या बाळांनो, काय म्हणताय ते मोबाईलवर आपल्या कशावरती, तर मोबाईल. ओके, याचा सगळ्यात जास्त फायदा नाही घेतला होता मी तेव्हा पुण्याला तयारी करायला होतो आणि कॅशबॅक यायचे, कळलं का? काय म्हणाले ते शीतल? मुलाचा कार्यक्रम होता सर तबल्याचा. बर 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 बर, तबला काय मॅडम, त्याला का चांगला हे शिकवा गेम गेम एखादा. पोरगं एवढं टॅलेंटेड आहे, तबला काय आला? आमच्या कॉलनीत एक वाजवायचा भाऊ तबला, ढबाक ढुबुक, हे का नाही? विश्वजित शिंदे भला गन गिन लावायचा ढेरीवर पोटावर. हा, त्याला चांगलं काहीतरी त्याचं ते मॅडमचा मुलगा सायकल उभ्यानी चालवतो, उभ्यानी डायरेक्ट जवळ म्हणजे येत नाही तिथं स्टॉप तोपर्यंत. तबला काय आला जगात? त्याला जिमनॅस्टिक शिकवा, क्रिकेट शिकवा, टॅलेंटेड पोरग आहे, तबला काय आला? हे का नाही? अवघड आहे ना? बघा लक्षात आहे, काय म्हणाले ते, तर मोबाईलवर एटीएम. ओके, एटीएमची सुविधा देणार कोणी शिक कोणी दिली? तर आईच्या आईची, बरं I C I C I bank यांनी आईच्या आईची आईची बँक म्हणजे आपल्या खापरपंथीची आहे का नाही? बरोबर, यांनी काय केलं होतं? तर महत्वाची गोष्ट, ही सुविधा सुरू केली होती, सुविधा सुरू केलेली होती. ओके, कळालं का? मोबाईलवरती. हा, येस. हा मॅडम काय म्हणाल्यात? बर बर बर, त्याला आवड त्याला आवड क्रिकेटची शिकवा. विश्वास हसायले सगळेच. हा अश्वजित सगळे हसले, घे समजून आता.
मला तर वाटायला बाबा आता मॅडम तुमच्या ह्या या वाक्याकडे बघून मी तर आता समजा मास्तर मध्ये असक्सेस झालो तर मी बी एक बँड पथक टाकणार आहे. काय टाकणार आहे? बँड पथक, बरोबर आहे. आता मला काही वाजवते तर मी परात वाजवणार, झपळ झपळ झप, आहे का नाही? परातीचा आपला समजत नाही ना, आहे का नाही? टेहरे सर आमचे तडम ताश्या, शेजूळ सरकडे बँजो देऊया, अनिल सर बँजोची सायकल घेऊ, आहे का नाही? आणि पवन एकटाच नाचायला. हा? कार्यक्रम अवघड आहे ना असा, नाही तर पवनकडे खुळखुळे आणि माझ्याकडे परात. हो, प्रेम त्या एम पी एस सी करतात. हा, मला तेच वाटायला आता. असं म्हणा मला पण घ्या सर, तुला उधळलेले पैसे सावरायला. हा, श्रद्धान पूजा हे का नाही? ते माग ते काही तुटल्या फिटल्या नसतं ना बॅटरी, ते गाडा ढकलायला रोज लाईव्ह लेक्चर असतं. ओके, हा चला बघा, चला मजाकचा भाग सोडा, या इकडं. काय उत्तर आहे त्याचं? I C I C I bank. बघा नेक्स्ट प्रश्न काय विचारलाय, एकूण खर्चाचा एकूण प्राप्तीवरील एकूण खर्चाचा एकूण प्राप्तीवरील अधिकांश वजा कर्ज व व्याज देयकता यास काय म्हणतात? राजकोषीय तूट, क्रॉमिक तूट, अर्थसंकल्पीय तूट का महसूल तूट? सांगा बरं काय म्हणतात रे बाळांनो, पटपट बोलत चला. काय म्हणतात? पटपट पटपट बोलत राहायचं. काय म्हटलं जातं सांगा, पटपट बोलत चला. काय म्हटलं जातं? खना खना बोलत चला. सेशन लाईक करा बाळांनो एकदा. काय म्हणतात सांगा, पटापट बोलत चला. मानसीला एकच कमेंट, चट चट बोलत राहा, पुढं काय जाईना ते. काय उत्तर आहे त्याचं? पटापट बोलत चला. राजकोषीय नाही, त्याला काय म्हणतात बाळांनो? प्रॉमिक नाही, याला प्राथमिक म्हणतात. काय म्हणतात? प्राथमिक तूट. त्याचं उत्तर काय? प्राथमिक तूट. येस, <clears throat> प्राथमिक तूट असं म्हटलं जातं. Okay, clear. बघा नेक्स्ट प्रश्न काय विचारलाय, जीवनसत्वाचे बी सिक्स या शास्त्रीय नाव काय? जीवनसत्वे बी सिक्स या शास्त्रीय नाव काय? थायमिन, निओसिन, फॉलिओसिड आणि पायरी पायरिडॉक्सिन. सांगा काय उत्तर आहे त्याचं? काय उत्तर आहे? पटापट बोलत चला. B six, B S six नाही आहे याचा गाडे का, बी सिक्स या जीवनसत्वाला गोविंदा भोमरे दिसेना आज. ओके, संदेश, रेणुका, इंदू, साक्षी, कोण आणखी कोण नाही? सुशील, कल सुबह दिखाऊंगा मैं तुमको. काय म्हणतात? पायरिडॉक्सिन. आकांक्षाचं आणि संतोषीचं बरोबर आलं, त्याचं उत्तर बरोबर आहे. त्यांचं ते काहीतरी सायन्समध्ये झालेलं आहे. काय झालं शिक्षण तुमचं?
M S C chemistry.
M S C chemistry झाली आहे. ओके, काय आहे उत्तर आहे? Pyridoxine. Yes, M S C chemistry झाली त्यांची. आपल्या ते मेळ लागत नव्हता, ते काय होतं एम एस टी केमिस्ट्री. आपलं सगळ्यात भारी बी कॉम, एम कॉम, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालू झालंय का नाही? येस, उत्तर काय त्याचं? पायरिडॉक्सिन. त्यांचं बरोबर आलं म्हणजे भारताचा आख्या बरोबर आलं. येस, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, पटापट लाईक करा बाळांनो. क्लिअर? ओके, चला नेक्स्ट प्रश्न बघा काय विचारलाय. रक्तभिसरण प्रक्रियेत अडथळा काय अडथळ्यांचे निदान करण्यासाठी कोणत्या किरणोत्सर्ग समस्थानिका यांचा उपयोग केला जातो? काय म्हणाले ते बघा, रक्तभिसरण प्रक्रियेतील अडथळ्यांचे निदान करण्यासाठी कोणत्या किरणोत्सर्ग समस्थानिका यांचा उपयोग केला जातो? सोडियम ट्वेंटी फोर, कोबा कोबाल्ट सिक्स्टीन, फॉर काय phosphorus three twenty four, iodine one three one. सांगा काय उत्तर आहे याचं?
Cobalt sixty.
सांगा पटापट काय उत्तर आहे त्याचं?
Cobalt sixty.
हा,
Cobalt.
काय उत्तर आहे रे?
Sodium sodium
fire cobalt sixteen, अंधाधुंद फायरिंग.
no sodium twenty four. Sodium sodium twenty five.
हा ऍक्टिंग नको आहे, उत्तर सांगा.
पहिलं पहिलं पहिलं
हा माहित नाही का? लातूरकर गेल्या तिकडं गंज बोलाई.
पहिलं
बघा लक्ष द्या, काय उत्तर आहे याचं? तर रक्तभिसरण प्रक्रियेत अडथळ्यांचे निदान करण्यासाठी कोणत्या किरणोत्सर्ग समस्थानिका यांचा उपयोग केला जातो?
सोडियम
कोणत्या? तर सोडियम. मला ना याचंही मलाही माहित आहे, सोडियम ट्वेंटी फोर चोवीस याचा उपयोग केला जातो. याच्यात मलाही तेवढं काय माहित नाही. Okay, clear. चला नेक्स्ट प्रश्न बघा काय विचारलाय. ज्या द्रवापासून बनलेल्या एकक लांबी व एकक काट छेदाचे क्षेत्रफळ असलेल्या तारेचा रोध यास काय म्हणतात? विद्युत रोध, विशिष्ट रोध, अमर्यादित रोध, अनओहमीय वाहक रोध. सांगा बरं काय म्हणतात बाळांनो याला, पटापट बोलत चला. काय म्हणतात रे बबने हो? हा आणि विशिष्ट ओधक रोहाचे जे आहे, विशिष्ट ओधक रोहाचे, बरोबर आहे, याचं एकक कोणतं आहे? ओहम मीटर आहे. काय बाळांनो, याचं एकक कोणतं आहे बाळांनो? Ohm metre. Okay, मग याचं उत्तर काय? विद्युत रोध म्हणत नाही, याचा तर काही संबंधच नाही, काय तर मलाही माहित नाही. या दोन्हीतच कन्फ्यूज आहे, अमर्यादित रोध, विशिष्ट रोध. काय उत्तर आहे रे? एक नंबर सगळे झाले. रुपाली देवकर म्हणलं तर बरोबर आहे. काय याचं उत्तर? विशिष्ट रोधक, विशिष्ट रोध असं म्हणतात, बरोबर आहे याला. काय विशिष्ट रोध असंच म्हटलं होतं. ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा प्रश्न काय विचारला. येस, भारताला क्रमाक्रमाने जबाबदार राज्य पद्धती बहाल केली जाईल अशी घोषणा कोणी केली होती? लिनलिथगो, लॉर्ड मेकॉल, भारत मंत्री मॉन्टेग्यू, लॉर्ड विल्यम बेंटिंक. सांगा पटकन उत्तर द्या, काय रे? सांगा कधी केली होती? ऑगस्ट घोषणा केली होती. हा, भारताला क्रमाक्रमाने जबाबदारीने राज्य पद्धती बहाल केली जाईल कधी सांगा? वीस ऑगस्ट एकोणीसशे सतराला केली होती. कधी केली होती? वीस ऑगस्ट एकोणावीसशे सतराला घोषणा केली होती. सांगा काय उत्तर याचं उत्तर काय आहे? बोलत चला, आता मला थांबायचं तर पोरं वाढायले बाबा. सांगा पटापट बोलत चला. काय एकदा लेक्चर लाईक करा बाळांनो, तुम्ही लेक्चर पटकन लाईक करा, पन्नास झाले पाहिजे तर पुढे कंटिन्यू करू, नाही तर मग थांबून जाऊया. सांगा लिन लिथगो नाही हा, संतोषी फपारे हाण नका. सांगा पटापट बोलत चला. लेख पटकन पन्नास लाईक झाल्या पाहिजे. तीन नंबर भारत मंत्री मॉन्टेग्यू, बघूया आपण. तलाठी भरती ऑगस्ट नंतर येईल, येईल हा पण, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, त्यांना ते करणंही करणं आहे. ओके, पूजा म्हणताय तीन. रुपाली देवकर म्हणजे आपली पिंकी एक काय? पन्नास लाख झाले म्हणजे पन्नास. अगदी बरोबर बाळांनो. बघा काय म्हणाले ते या ठिकाणी, तर भारताला क्रमाक्रम जबाबदारी राज्यपद्धती बहाल केली जाईल. कोण म्हटलं होतं? ऑगस्ट ऑफरमध्ये. कधी म्हटलं होतं बाळांनो? ही ऑगस्ट ऑफर नव्हती, ऑगस्ट काय होती तरी घोषणा होती, बरोबर. आणि याच्यामध्ये म्हटले होते की क्रमाक्रमाने, कसं क्रमाक्रमाने काय केलं जाईल तर राज्य पद्धती बहाल केली जाईल. कोणती? राज्य पद्धती बहाल केली जाईल, बरोबर आहे. आणि कोण म्हटलं होतं तर भारत मंत्री, भारत मंत्री मॉन्टेग्यू बोलला होता. कोण म्हटलं होता? मॉन्टेग्यू. येस. हा यस बाळांनो, बघा आपलं लेक्चर डिस्टर्ब झालं थोडं, त्याच्यामुळे धन्यवाद अमित भाऊ. ओके, हां चला, जय भीम, जय लहुजी. अमित भाऊ काही लोड घेऊ नका. ओके चला, तर आपण काय करूया बाळांनो, आज या ठिकाणी थांबूया मला असं वाटतंय, कारण की आपला कार्यक्रम लय वाजलेला आहे. ओके, मला तुम्ही सेशन कुठून करताय एकदा सांगा बरं रे. तुम्ही लेक्चर कुठून करतायत? बोलत चला, कुठून करतायत लेक्चर? रुपाली पुणे, परभणी, सासरवाडी, अश्वजित धन्यवाद.